आमचे प्रतिनिधी पुण्यामधून अरुण मेहत्रे आणि छत्रपती संघा संभाजीनगरमधून विशाल करोळे आपल्याबरोबर जोडले गेलेत. सविस्तर माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊया. अरुण, काही वेळामध्ये आता मतदानाला सुरुवात होतीये. एकंदरीतच पुण्यातलं राजकीय वातावरण आणि बाहेरचं वातावरण काय नेमकं, दोन्ही काय चित्र सांगताय?
राजकीय वातावरण तर तापलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अगदी हाय व्होल्टेज ड्रामा अखेरच्या क्षणापर्यंत सुरू होता. काल रात्री सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये काय घडलं हे आपण पाहिलंय.
होय.
एकमेकांवरती पैसे वाटत असल्याचे आरोप झाले, पोलिसांपर्यंत हे प्रकरण गेलं. दुसऱ्या बाजूला पुणेकरांचा उत्साह मला आवर्जून, म्हणजे हे सगळं तर चालत राहणार राजकारण, मात्र पुणेकरांचा उत्साह मला आवर्जून या ठिकाणी दाखवावा असा वाटतो. पुण्यातल्या कोथरूडमधलं महेश विद्यालयाचं हे मतदान केंद्र आणि त्या मतदान केंद्राबाहेर जवळजवळ अर्धा तास आधी लागलेली ही रांग. म्हणजे आतापर्यंतचा जो महाराष्ट्रामध्ये ट्रेंड राहिलाय की मतदान कमी होतंय कमी होतंय, तर पुणेकर निश्चितपणे तो ठपका हा या ठिकाणी पुसणार असं मला वाटतंय.
हम्म.
सुरुवात अगदी आपण या रांगेमध्ये पहिल्या असलेल्या आजींपासून करूयात. आता आपण बोलत होतो, तुम्ही म्हटलं की तुम्ही नाशिकवरून आलात, तुमचं मतदान इथे आहे, मात्र काय एवढा सगळा म्हणजे तिकडनं नाशिकमधनं यायचं आणि मतदानाचा हक्क बजावायचा, काय भावना असते या मागची?
भावना म्हणजे विकास व्हायला पाहिजे. आम्ही इथे राहत होतो आधी पुण्यामध्ये, या कोथरूडमध्येच.
बर बर
हां, काही वर्षापूर्वीच नाशिकला गेलो.
बर
कुठे कुठे का होईना पण मतदान करणं आपला हक्क आहे आणि कर्तव्य आहे आणि विकासासाठी सगळ्यांनी केलं तरच सर हा विकास होईल.
बर बरोबर आहे, विकासासाठी. आपण पण सोबत आहात का? सोबत आहात, दोघे आलेला आहात. हा, मला सांगा, हा काय तुमच्या मनात?
मनात हेच आहे की देशाची प्रगती व्हावी, देश आपल्या जगात नंबर एक वर जावा, इकॉनॉमी सुधारावी, गरिबी कमी व्हावी, ह्या सगळ्यासाठी चांगलं सिलेक्शन आपल्या हातात आहे आणि ते योग्य वेळेस योग्य निवडलं तरच, नंतर दोष देऊन काही उपयोग नाही त्याचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पुण्यामध्ये मतदानाचा प्रचंड उत्साह दिसतोय दिसतोय आणि मतदानाला आता सुरुवात होईल सात वाजता. मात्र अर्धा तास आधीच मतदारांनी रांगा लावलेल्या आहेत.
बाजूने मतदान करायचं, देशाची प्रगती व्हावी. हा.
अगदी अरुण, निश्चितच मोठा उत्साह सध्या पुण्यामध्ये दिसतोय. वातावरणामध्ये देखील बदल होतोय, राजकीय वातावरण तापलंय, मात्र काहीतरी बदल घडवायचा किंवा आपला हक्क मतदानाचा बजावायचा हाच यामागे खरं तर हा सगळा मतदारसंघ मतदान जे करतात त्यांचा हा हेतू आहे. जाऊया पुढच्या बातमीकडे आणि विशालकडे आपण जाऊया. छत्रपती संभाजीनगरमधून आपल्या बरोबर आहे विशाल. काय म्हणतोय संभाजीनगरमधला उत्साह, कशा पद्धतीनं मतदारांमध्ये सगळा उत्साह दिसतोय?
अनुपमा, संभाजीनगरमध्ये खरं तर दोन्ही राजकीय पक्षांमध्ये अगदी काटेकी टक्कर आहे. मात्र मतदारांचा उत्साह आता अगदी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण पहिल्या तीन टप्प्यांमध्ये कमी मतदान झालंय. मात्र संभाजीनगरमध्ये मी तुम्हाला सांगतोय, आज सकाळी थोडी बहुत का होईना गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. लोकांनी रांगा लावलेल्या आहे. या मतदान केंद्रावर लोक यायला लागले. खरं तर उन्हाचा पारा हा चाळीस पार जातोय, त्यामुळे दुपारी खूप जास्त त्रास होतोय आणि त्यामुळे नागरिक पहिल्या सत्रात म्हणजे सकाळच्या सत्रात मतदान करण्यासाठी येऊ शकतात आणि त्याच दृष्टीनं आपण बघतोय की या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. मला सांगा, तुम्ही अगदी सकाळी आलात, पहिलं मतदान करायचंय?
सगळ्यात पहिले आजपर्यंत जे मतदान केले ते पहिला नंबरच केलेला आहे. मी आणि माझी बायको आम्ही दोघं जणांनी पहिलाच नंबरचं पहिलंच मतदान असतं.
अच्छा, किती वर्षांपासून असं पहिले करताय?
एकोणीसशे पंच्याहत्तरपासून आहे.
बापरे,
एकोणीसशे पंच्याहत्तरपासून पहिलंच मतदान करतो, आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे.
आज तुम्ही सुद्धा पहिलंच केलंय?
हो, पहिलंच केलेलं आहे.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला की मतदान करायला हवं सगळ्यांनी?
हाँ, करना चाहिए.
विकास के लिए करना चाहिए.
जी जी, करना चाहिए.
तुम्ही सुद्धा मतदानाला आलात सकाळी?
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना मतदाना दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मतदान करायलाच पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवायची तर मतदान झालंच पाहिजे.
ठीक आहे. सामान्य नागरिक तर अनुपमा आले आहेत, पण औरंगाबादचे संभाजीनगरचे पोलीस आयुक्त सुद्धा आलेले आहेत आणि येस येस
यांचं अभि अभिनंदन करतो यांचं यांचं अभिनंदन करतो की हे मागच्या किती वर्षापासून आपण एकोणीसशे पंच्याहत्तर पासून हे मतदानाला सगळ्यात पहिले पोहोचतात आणि आजही हे रांगेमध्ये पहिले आहेत.
पंच्याहत्तर एकोणीसशे पंच्याहत्तरपासून पहिलंच.
मी अभिनंदन करतो तुमचं.
संभाजीनगरचे पोलीस आयुक्त आहेत. सर, लोकांना काय आवाहन कराल?
हे सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडायला पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे, यात काही शंका नाही. मतदान शंभर टक्के निर्भय वातावरण आम्ही निर्माण केलेलं आहे.
निर्भय वातावरणात मतदान करायला हवं.
आपण या, मतदान करा.
आपण बघतोय की नागरिकही येत आहेत, पोलीसही सांगतायत की निर्भय वातावरणात मतदान करा.
अगदी खरंय खरंय खरंय.
संभाजीनगरमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना विरुद्ध एम I am अशा पद्धतीची ही सगळी टक्कर आहे.
संभाजीनगरमध्ये सुद्धा प्रचंड उत्साह दिसतोय.